निश्चितपणे सहकार समृद्धीच्या पालटून सहकारातला समृद्धीकडे वाटचाल हा आमचा मेन उद्दिष्ट आहे ज्यामध्ये पतपेढीमध्ये जे कर्जदार आहेत त्यांचं व्याजदर कमी व्हावं मुंबई बँकेकडून जास्तीत जास्त पैसे मिळावे होणारा भ्रष्टाचार थांबावा चार हजार कोटीची संस्था पुढच्या पाच वर्षात आठ ते दहा हजार कोटीपर्यंत घेऊन जावी कामगारांना ह्या पतसंस्था मुळी का झाल्या हे पहिलं तुम्ही जाणून घ्या ह्या पतसंस्था याच्यासाठी झाल्यापूर्वीच्या काळामध्ये कामगारांना अडीअडचणीला पैसे लागायचे औषधाला पैसे लागायचे मुलांच्या शिक्षणाला पैसे लागायचे स्वतःच्या गरजा भागवण्यासाठी पैसे लागायचे त्या काळामध्ये पठाणी व्याजाने कर्ज दिलं जायचं आणि ते पठाणी व्याजाचं कर्ज थांबावं म्हणून पगारदार पतसंस्था केल्या गेल्या ज्या माध्यमातून कामगारांना फार चांगल्या पद्धतीमध्ये कमी दरामध्ये व्याजदरामध्ये पैसे दिले जातात म्हणून ही संस्था स्थापली गेली आणि ह्या संस्थेवरती कामगारांचा एवढा विश्वास असतो की ते दे त्यांच्या रिटायरमेंटचे पैसे जमवलेली तुटपुंजी देखील या पतसंस्थामध्ये ठेवतात त्यामुळे ही पतसंस्था जर लुटली गेली जशी आता ही तुम्हाला मी जे दाखवली कॉपी जी सहकार निबंधकांनी पाठवली आहे ज्यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचं लिहिलं आहे आणि यामध्ये फार स्पष्टपणे लिहिलं आहे की चेअरमन सेक्रेटरी बेस्ट एम्प्लॉईज कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी बेस्ट भवन एस बी एस रोड कुलाबा यांना कळवण्यात येते की संस्थेची तपासणीसाठी अधिकारी नेमले गेले त्यामुळे जर अशा प्रकारचा भ्रष्टाचार बसलेले सभासद अध्यक्ष जर करणार असतील तर माझ्या कामगारांच्या हिताकडे कोण प्रस्ताव देणार हा आमचा पहिला प्रश्न आहे आम्ही मुंबई बँक चालवत असताना ज्या वेळेला मी मुंबई बँकेवर संचालक झालो त्यावेळेला साडेबारा कोटीची साडेबाराशे कोटीची मुंबई बँक होती आज पंधरा हजार कोटीची मुंबई बँक आम्ही केली तर ज्या वेळेला आम्ही आमच्या सभासदांचं हित चिंतलं त्याचमुळे ती बँक एवढी मोठी झाली आज आमचा एन पी ए झिरो आहे आणि आमचं लोन हे फार चांगल्या पद्धतीत दिलं जात आहे पण अशा प्रकारच्या संस्था जर कामगारांच्या गरिबांच्या पैशाला जर लुटणार असतील तर त्याला वेळीच चाप लावला पाहिजे ही माझी कामगारांकडे मागणी पक्षाला त्याबद्दल काय विरोधी पक्ष नाही यावं आम्ही सत्ताधारी पक्ष आहोत विरोधी पक्ष ते आहेत त्यांना कळलं पाहिजे की विरोधात कोण आहे काय आहे काय यांचं अडचण काय आहे यांना आजही त्यांचे उभाटाचे मुख्यमंत्री वाटते त्यामुळे ते काय खरं नाही आहे आणि रोज सकाळचा जो भोंगा येतो तो, तो बोलत राहतो त्यामुळे कामगारांना खरं कळतच नाही यांच्या पदाधिकाऱ्यांना की हे सत्तेत आहेत की नाही कालचं उदाहरण द्यायचं झालं आक्रोश मोर्चा होता परंतु मीनाताई ठाकरे कैलासवाशी मीनाताई ठाकरेच्या पुतळ्याजवळ जर पत्रकारांनी झूमवरनं जो फोटो घेतला असेल तर दोनशेपेक्षा जास्त लोक त्या मोर्चाला नव्हते त्यामुळे ह्यांचं अस्तित्व काय आणि यांची परिस्थिती काय हे सांगायची पुन्हा गरज नाही निश्चितपणे जे बेस्टचे डेपो आहेत ज्या बेस्टच्या सहकारी संस्था आहेत त्या जागा मोठ्या आहेत त्या सरकारी जागा आहेत यामध्ये ज्या पद्धतीमध्ये गिरणी कामगारांना घर दिलं बीटीडी चाळीला घर दिलं बी आय टीला घर दिलं पोलिसांना घर दिलं त्याप्रकारे त्या संस्था देखील वाढवायला पाहिजेत मोठ्या केल्या पाहिजेत त्या माध्यमातून येणारं उत्पन्न बी एस टीला दिलं गेलं पाहिजे आणि या बाबतीतला एक प्रस्ताव देखील मी बी एस टीला आणि सरकारला दिला ज्या माध्यमातून ह्या जर आपण सर्व सत्तावीस कॉलनीचा जर डेव्हलप केल्या तर एकोणीस वीस हजार लोकांना स्वतःचं घर मिळेल जे फुकटात मिळेल आणि त्या माध्यमातून बी एस टीला वर्षाला दीड ते दोन हजार कोटी रुपयाचा उत्पन्न होईल आणि ह्या उत्पन्नातून संपूर्ण बी एस टी ही अतिशय चांगल्या पद्धतीत चालवली जाईल याच्या पलीकडे मी भी, भी जी एमना ते देखील पत्र दिलं आहे की बी बी एस टीची इलेक्ट्रिक जे व युनि युनिट आहे हे परंपरागत प्रॉफिटमध्ये होतं कालांतराने पूर्वीच्या काळी टाटाला आणि बी एस सी एसला हे मुंबईमध्ये प्रवेश करायला मज्जा होता त्यावेळेला फक्त बी एस टी मुंबईमध्ये देत होती गाडी ओकर साहेब आमचं नेतृत्व करतात परंतु आता टाटा आणि आताची अडाणी इलेक्ट्रिक ही देखील मुंबईत इलेक्ट्रिक द्यायला लागली आहे तर सबबमध्ये आणि एम एम आर रिजनमध्ये बी एस टीनी का इलेक्ट्रिसिटी देऊ नये आणि त्यांचा व्यवसायाचा विस्तार करू नये ही देखील माझी मागणी आहे सोलर प्रोडक्टमध्ये बी एस टीनी का येऊ नये ही देखील माझी मागणी आहे त्यामुळे इलेक्ट्रिक वेस्टमध्ये देखील जी प्रॉफिटेबल संस्था आहे त्याला देखील हजारो कोटीच्या प्रॉफिटमध्ये आणावं आणि बी एस टीला त्याच्या लॉस बेलआउटमधनं बाहेर काढावं ही माझी मागणी आहे धन्यवाद